नमस्कार, उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण जेवणाच्या पानात डाव्या बाजूला चटणी आणि कोशिंबिरीसोबत वाढली जाणारी अशी ही दही मिरची बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे पंधरा ते सोळा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. फोडणीसाठी मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता आणि सफेद तीळ घेतलेले आहेत. आणि इथे काही पावडर मसाले घेतलेत, त्यामध्ये हळद, जिरे पावडर, धने पावडर, बडीसोप पावडर घेतली आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्यात, फ्रेश दही घेतलंय आणि ओलं खोबरं घेतलंय. सर्वात आधी आपण आता या मिरच्यांची देठं काढून घेऊया आणि त्यांचे मधून दोन भाग करून घेऊया. या दही मिरचीसाठी एकदम काळी तिखट मिरची घ्यायची नाहीये, ही अशीच पोपटी रंगाची मिरची घ्यायची आहे. या मिरच्या आता आपण एका तव्यावर किंवा कढईत भाजून घेणार आहोत. मिरच्या छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे मिरचीला ओलावा येईल आणि छान भाजली जाईल. हे बघा, मिरचीवर छान अशा भाजलेल्या खुणा दिसायला लागलेल्या आहेत. छान अशी मिरची भाजून झालेली आहे आपली. इथे आपण गॅस बंद करून घेतलाय. आता आपण अशी पेल्याच्या मदतीने ही मिरची दाबून दाबून स्मॅश करून घेणार आहोत. इथे तुम्ही पेल्याऐवजी पावभाजीचं स्मॅशरसुद्धा वापरू शकता. मिरची अशी छान स्मॅश झाली आपली. आपण आता ती काढून घेऊया आणि आता फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलंय, त्यावर आता आपण फोडणी टाकून घ्यायची आहे. मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की जिरं घालायचं आहे, हिंग, कढीपत्ता आणि सात आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालूया. फोडणी परतून घेऊ. आता यावर आपल्याला एक छोटा चमचा सफेद तीळ घालून घ्यायचे आहेत. सफेद तीळ आपण फोडणीच्या शेवटी घालूया, कारण ते तेलात टाकल्या टाकल्या फुटतात आणि बाहेर उडायला लागतात, त्यामुळे आपण ते शेवटी घातलेले आहेत. पाव चमचा हळद टाकली आहे, अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा धने पूड आणि अर्धा चमचा बडीसोपची पूड घातली आहे. छान आता परतून घेऊया आणि यावर चवीनुसार मीठ टाकून घेऊ. पूर्ण प्रोसेसमध्ये गॅस मंदच आहे आपला. आता मिरची टाकून घेऊया.
फोडणीमध्ये मिरची छान परतून घेऊया. मिरची परतल्यावर आपल्याला दोन मोठे चमचे खोबरं घालून घ्यायचंय. खोबरंही छान असं एकजीव करून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊया. साधारण दहा ते बारा मिनिटं हे थंड करून घेतलंय. आता आपण पुन्हा एकदा पेल्याच्या मदतीने हे सर्व दाबून एकजीव करून घेऊ, म्हणजे दही घातल्यावर ते व्यवस्थित एकत्र होईल आणि त्याची चव खूप छान लागेल. जर आपण ही मिरची एकदम गरम गरम असताना दही टाकलं तर दही फुटण्याची शक्यता असते, म्हणून हे आपण थंड करून घेतलंय. आता आपण दही टाकणार आहोत. आवडत असेल तर थोडीशी साखर त्यात ॲड करायची आहे. व्यवस्थित फेटून घेतलंय दही. आता आपण हे दही मिरचीवर टाकून घेऊया. हे दही मिरचीमध्ये छान असं मिक्स करून घेऊया. आता जेवणाच्या पानात जर ही मिरची असेल तर पानाची शोभा नक्की वाढेल. शिवाय सगळेजण आवडीने चार घास जरा जास्तच जेवतील. चला तर मग तयार आहे आपली ही दही मिरची. चपाती भाकरीसोबत तर छान लागेलच, पण नुसतं साधं वरण भात जरी असेल ना तरी भाजीची गरज लागणार नाही. जेवणाला बहार आणणारी अशी झणझणीत दही मिरची तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.